विद्यार्थी मित्रांनो, Creative Students या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण काना असलेले सोपे शब्द आणि त्यांचे वाचन बघणार आहोत. तर चला मग आपण शब्द बघूया आणि वाचूया. पान, पान. साप, साप. ताट, ताट. भात, भात. पाय, पाय. वाघ, वाघ. चाक, चाक. नाव, नाव. हार, हार. पाट, पाट. हात, हात. साल, साल. काच, काच. पाल, पाल. गाल, गाल. बाग, बाग. वात, वात. नाक, नाक. वाट, वाट. कान, कान. राम, राम. 60, 60. झाड, झाड. 10, 10. विद्यार्थी मित्रांनो, यासारख्या आणखी व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.